Law Express LLB या चॅनलमध्ये मी ॲडव्होकेट अब्दुल जब्बार. माझ्याकडे एक प्रश्न आत्ता आलेला आहे व्हॉट्सअपवरती. एक माझे मित्र आहे, त्यांनी मला विचारलेलं आहे की सर, आम्ही कायदेशीर परवानाधारक गुरेढोरांची खरेदी विक्री करत असतो, मात्र कथित गौरक्षकांकडून आमच्यावरती हल्ले होतात आणि आमच्या गाड्या वगैरे अडवून मोबाईल वगैरे चोरून ते परस्पर विक्री करतात. आम्ही जर त्यांचे व्हिडिओ बनवायला गेलं तर आम्हाला मारहाण, गाडी, शिव्या वगैरे देत असतात. तर अशा प्रकारची ते त्यांनी मला सांगितलं आहे, असे भरपूर डिस्कशन झालेलं आहे. तर त्यांनी सांगितलं की मला एक तक्रार अर्ज बनवून द्या. तर अशा प्रकारचे कुठेही जिल्ह्यात, महाराष्ट्रात कुठेही होत असेल तर त्यासाठी हा नमुना सर्वांना महत्त्वाचा आहे आणि कामाचा आहे. तर हा नमुना तुम्ही प्रत्येकाने मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन लिंकमध्ये किंवा मला पर्सनली तुम्ही व्हॉट्सअप करा, मी तुम्हाला तो नमुना अर्ज तुमच्या व्हॉट्सअपला पाठवून देणार आहे. तर अर्ज असं लिहायचे आहे, दिनांक वगैरे या या ठिकाणी लिहायचे आहे दिनांक आणि प्रति तहसीलदार साहेब तथा तुम्ही पोलीस अधिकारी, SP, DSP यांना देखील तुम्ही ते हा जो तक्रार अर्ज आहे तो पाठवू शकता. जो काय तुमचा तालुका असेल तो तालुकाच्या नाव इथं लिहायचे आहे, जिल्हा नंदुरबार जे असेल काय ते. त्यानंतर तुम्ही विषय लिहायचे आहे. विषयामध्ये तुम्ही असं लिहायचे आहे, तथाकथित गौरक्षकांकडून होणाऱ्या हल्ल्याविरोधात कायदेशीर कारवाई व आमच्या मूलभूत आणि इथं आणि करा, इथं आणि करा, मानव अधिकारांचे संरक्षण संदर्भात तक्रार. महोदय, मी किंवा आम्ही जो काय तालुका असेल तो नवापूर तालुक्यातील परवानाधारक गोरक्षण व गुरेढोरे व्यापार करणारे व्यापारी असून आम्ही शेतकरी व ग्रामीण भागातून गुरे वैधपणे खरेदी करून त्याची अधिकृत वाहतूक व विक्री करतो. आमचे व्यवहार कृषी उत्पन्न बाजार समिती व पशुसंवर्धन विभागाच्या नियमानुसार होत आहेत किंवा होत असते, होत आली आहेत हे पण लिहू शकतात तुम्ही. मात्र अलीकडच्या काळात काही तथाकथित गोरक्षक व असामाजिक प्रवृत्तीचे लोक आमच्या वाहनांना अडवून आमच्यावर शिवीगाळ व मारहाण करतात.
माल व रोख रक्कम जबरदस्तीने हिसकावतात, मोबाईल काढून घेतात, तसेच समाज माध्यमावर आमची बदनामी देखील करतात. हे सर्व प्रकार केवळ आमच्या व्यवसायावरच नव्हे तर आमच्या भारतीय संविधानाने दिलेल्या मूलभूत हक्कावर व मानवाधिकारावर आघात आहेत. तदनंतर कुठल्या कुठल्या कायद्याचे उल्लंघन होत आहे ते इथं लिहायचे आहे. भारतीय संविधानाचे अनुच्छेद 14, 19, 1 जी 21 हे लिहायचे आहेत. जास्त डिस्क्रिप्शनमध्ये पाहिजे तर मला पर्सनल मेसेज करा, ते मी टाकून देईल. 14 म्हणजे इक्विव्हॅलंट बिफोर लॉ. 2 भारतीय दंड संहिता. इथं भारतीय दंड संहिता लिहिलेलं आहे, तर तुम्ही इथं काय लिहा, भारतीय न्याय संहिता म्हणजे 2023चा जो कायदा आहे, 2023चा जो कायदा आहे तो लागू होणार आहे. तर आता मी तुम्हाला सांगतो कलम 341 काय आहे, अवैध अडथळा. मग आता जो कलम आहे इथं 124 लिहा, व्यक्तींची अवैध अडवणूक. जो कोणी व्यवसाय करत असेल तर कलम 124नुसार म्हणजे नवीन कायद्यानुसार BNSनुसार भारतीय न्याय संहिता 2023नुसार इथं काय लिहा, 124 लिहा, बरोबर, 124. त्यानंतर 352 आता काय झालेला आहे, 131 झालेला आहे, 131. शिवी व धक्काबुक्की किंवा किरकोळ मारहाण किंवा दमदाटी करणे. 124 जे आहे ते रस्ता अडवणे, बेकायदेशीर थांबवणे असतो. 352 म्हणजे आज जो आहे तो 131 आहे, शिवीगाळ किंवा धक्काबुक्की, किरकोळ मारहाण किंवा दमदाटी. त्यानंतर IPC 395 जे आहे दरोडा, रॉबरी म्हणतात त्याला, गटाने मारहाण व जबरी चोरी वगैरे जर केली असेल तर त्याला 395. 395 आता नवीन कलमानुसार 309 झाला आहे. 395 आहे, हा 309 आहे, बरोबर, 309. आणि 504 जो आहे तो आता काय झालेला आहे, 129, 129 in the bracket of sub clause 2, शांतता भंग करणारा म्हणजे मुद्दाम अपमान करून भडकावणे. त्यानंतर 506 जो आहे धमकी, गंभीर धमकी देत असतं त्याला शारीरिक इजा देण्याची जी धमकी असते, तुम्हाला जीवे ठार मारून टाकू, मग ते आता काय झालेलं आहे, 130, 130 ब्रॅकेटमध्ये 2, बरोबर. त्यानंतर माहिती तंत्रज्ञान जसं तसं लिहा. कलम 66 नुसार मानव अधिकार संरक्षण कायदा 1993 कलम 2 सब क्लॉज 1 सब क्लॉज D नुसार मानवाधिकार म्हणजे जीवन, स्वातंत्र्य, समानता व प्रतिष्ठेचे हक्क. महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951 कलम 36मध्ये काय आहे? अंतर्गत प्रशासनाची जबाबदारी व कर्तव्य असं आहे की सार्वजनिक सुव्यवस्था राखणे, नागरिकांचे प्राण व मालमत्तेचे संरक्षण करणे व कायदा व सुव्यवस्था बिघडवणाऱ्याविरुद्ध तात्काळ उपाय करणे ही स्थानिक प्रशासनाची वैधानिक जबाबदारी आहे. बरोबर. आमच्या मागण्या काय आहेत? तर इथं मागण्या तुम्ही लिहायचे आहेत. अशा सामाजिक व तथाकथित गौरक्षकाविरुद्ध IPC व IT, IPC तिथं काय लिहिणार? BNS, BNS 2023. माझी पेन व्यवस्थित चालत नाही इथं, तर तुम्ही तसं लिहून घ्या तिथं. भारतीय न्याय संहिता 2023 अंतर्गत व IT कायदा अंतर्गत FIR दाखल करून कठोर कारवाई करावी. 2, परवानाधारक व्यापाऱ्यांना पोलीस बंदोबस्त व संरक्षण द्यावे. 3, वाहतुकीसाठी विशिष्ट सुरक्षित मार्ग किंवा संरक्षण योजना लागू करावी. 4, राज्य मानवाधिकार आयोगाकडे अहवाल सादर करून त्वरित कारवाई करण्यात यावी. विशेष नमूद काय करणार तुम्ही याच्यामध्ये? जर वरीलप्रमाणे प्रशासनाने योग्य व तत्काळ संरक्षण दिले नाही व भविष्यात आमच्यावर हल्ला झाला किंवा जीवित आर्थिक हानी झाली तर त्या सर्व हानी नुकसानीची संपूर्ण जबाबदारी प्रशासनाची राहील. त्याची भरपाई आम्ही शासनाकडून कायदेशीर मार्गाने वसूल करू. शासनाचे अधिकारी विशेषतः स्थानिक प्रशासन यासाठी नैतिक व कायदेशीर, नैतिक, कायदेशीर व नुकसान भरपाईस जबाबदार राहतील. आपण त्वरित कारवाई कराल व आमच्या मूलभूत अधिकारांचे कायदेशीर संरक्षण सुनिश्चित कराल अशी आम्हाला अपेक्षा आहे. आपले विश्वासू व्यापाऱ्यांचे संपूर्ण नाव आणि संपूर्ण स्वाक्षऱ्या वगैरे इथं लिहायचे आहे. यात तुम्हाला काही अडचण आली तर मला माझ्या पर्सनल नंबरवरती कॉल करा. हे फक्त कथित जे गौरक्षक आहे, जे ढोंग करतात त्यांच्यासाठी ही कारवाई करण्यासाठी तो अर्ज आहे. जे कायद्याप्रमाणे जर अडथळा करत असाल आणि तुम्ही खरंच जर कायद्याचे उल्लंघन करत असाल तर मग तुमच्यासाठी हा अर्ज नाही आहे. तुम्ही कायद्याचे उल्लंघन करू नका. कायद्याचे नियमाप्रमाणे जे कायद्याने जो काऊ ॲक्ट आहे त्याच्यामध्ये मला वाटतं सेक्शन 5 जे आहे ते त्याच्यामध्ये गाई आणि गायीचे जे काही प्राणी म्हणजे गाई, बैल, रिकामा बैल वगैरे, रिकामी गाय वगैरे जे काही असेल त्यांना अवैध तरीकेने तुम्ही खरेदी किंवा विक्री करू नका. जे काय असेल ते शासनाच्या नियमाप्रमाणे तुम्हाला जावं लागेल. मी वकील झालो म्हणजे याचा अर्थ नाही की तुम्हाला फक्त म्हणजे कुठल्याही पद्धतीने तुम्हाला हेल्प करेल, मी कायदेशीरच हेल्प करेल. म्हणून तुम्हाला हा जो अर्ज आहे तो कायदेशीररित्या जर तुम्ही खरं असाल तर म्हणून हा अर्ज लिहून पोलीस स्टेशनाकडे, जिल्हा SP असतात त्यांच्याकडे आणि तुम्हाला इतर कुठल्याही अधिकाऱ्यांना जर पाठवायचे असेल तर तुम्ही बाय RPD पोस्टाने वगैरे पाठवू शकतात. हा अर्जाची कॉपी तुम्हाला पाहिजे असेल तर माझ्या व्हॉट्सअप नंबरवरती संपर्क साधा. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आवडला नसेल तर डिसलाईक करा आणि तुम्हाला काही कमेंट्स करायची असेल, काही माहिती घ्यायची असेल तर मला पर्सनल या व्हिडिओच्या खाली कमेंट्स करा. धन्यवाद.